कितीच ऑफर आहेत तेव्हा ते फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला याचं कारण असं आहे की आमच्या इथे माध्यम इतके मॅच्युअर असताना मोदीजी काय बोललेचं इंटरपिटेशन कसं करता आलं नाही कारण अनेक लोकांनी दाखवलं लो की मोदीजींची शरद पवारांना ऑफर किंवा ऑफर नाही हा सल्ला आहे कारण मोदीजी काय बोलले मोदीजी असं म्हणाले की बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार साहेबांना जेव्हा हे लक्षात आलं की आता बारामतीची सीट अजित पवारांकडे चालली आहे त्यानंतर पवारांनी सांगितलं चार जून नंतर क्षेत्रीय पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होते त्यामुळे निवडणुकीचा निकाल काय हा पवार साहेबांना समजतो त्याच्या पुढे ते असं म्हणाले काँग्रेस ही डुबती नाव आहे काँग्रेसमध्ये जाऊनही तुम्ही काही वाचू शकणार नाही त्यापेक्षा शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत यावं हो, आणि उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात यावं हो, तर कदाचित तुमचे राजकीय मनसुबे या ठिकाणी पूर्ण होऊ शकतील याचा अर्थ ऑफर होत नाही याचा अर्थ सल्ला होतो त्यांना सल्ला दिलाय डुबत्या नावेत चालल्या आधी तुम्ही डुबले आहात आणि त्याच्यानंतर डुबत्या रावेमध्ये तुम्ही चालला अशा प्रकारचा तो सल्ला आहे आणि तुम्ही एक गोष्ट बघा एक गोष्ट तुम्हाला पवार साहेबांनी हे सांगितलं की पाच वेगवेगळ्या चिन्हांवर लढलो आहे सत्यही आहे पवार साहेबांचं राजकीय कारकिर्द जर आपण बघितली ज्या ज्या वेळी त्यांचा पक्ष कमजोर झाला त्या त्यावेळी ते, ते, ते काँग्रेसमध्ये गेले काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आपली पोझिशन नीट केली आणि पुन्हा काँग्रेसच्या बाहेर आपण एकोणीशे सत्याहत्तर पासन आजपर्यंत पवार साहेबांच्या एकूण राजकारणात हे बघितलं असेल तर जेव्हा त्यांचा पक्ष कमजोर होतो ते काँग्रेसमध्ये विलीन होता आणि पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडतो त्यामुळे साहेबांनी असं स्टेटमेंट देणं याचा अर्थ हा ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना समजतोय आणि तो संदर्भ मोदीजींचा होता आणि ऑफर नाही आहे